सम्राट प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक बांधिलकी जपणारे युवा नेतृत्व रवि गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 2 जुलै 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 4 या वेळेत भीमनगर पूर्णा येथे भव्य मोफत सर्व रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी आपली सामाजिक बांधिलकी जोपासत जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवावा, असे आवाहन सम्राट प्रतिष्ठान महाराष्ट्रतर्फे करण्यात आले आहे. विशेष म्हणजे योजनेअंतर्गत येणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया मोफत करण्यात येतील.
पूर्णा शहरातील आंबेडकरी चळवळीतील युवा नेतृत्व, सम्राट प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रविभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सम्राट प्रतिष्ठान व RP hospital Parbhani यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी, दंतरोग तपासणी, BP sugar तपासणी, उच्च व कमी रक्तदाब तपासणी करण्यात येईल. तसेच महिलांसाठी थायरॉईड तपासणी देखील करण्यात येणार आहे आणि मोफत साधारण प्रसूती करण्यात येईल. तसेच सिझेरियन प्रसूतीही अत्यंत अल्प दरात करण्यात येईल व योजनेअंतर्गत येणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया या मोफत करण्यात येतील. तरी सर्व पूर्णा तालुक्यातील व शहरातील नागरिकांना मी विनंती करतो, आवाहन करतो की आपण 2 जुलै 2025 वार बुधवार रोजी सकाळी ठीक 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत या शिबिराचा लाभ घ्यावा. या शिबिराचं ठिकाण आहे भैयासाहेब आंबेडकर सभागृह, भीमनगर, पूर्णा. या ठिकाणी येऊन आपण सर्वांनी, गरजू नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. जय भीम.
मी रवी विजय गायकवाड, राहणार भीमनगर, पूर्णा. माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सम्राट प्रतिष्ठान व RP हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा गरजू लोकांना अशी विनंती करतो. या शिबिराचं ठिकाण भीमनगर, पूर्णा.